जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल, जर तुम्हाला भरपाईची रक्कम हवी असेल तर तुम्हाला पेरा नोंदवणे आवश्यक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्यानंतर पेरे कशाप्रकारे तुम्हाला नोंदवायचे आहे, त्यानंतर तुम्हाला जर ई पीक पाहणी जर तुम्ही केलेली नाही तर मग तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी आहे, विमा नुकसान भरपाई हवी असेल तर तुम्हाला पेरा नोंदवणे आवश्यक झालेलं आहे. त्याचप्रमाणे ई पीक पाहणीची ॲप्लिकेशन इथं अपडेट झालेली आहे three point zero point one, जे काही लेटेस्ट व्हर्जन आहे. त्यानंतर तुम्हाला ई पीक पाहणी ॲप्लिकेशन प्लेस्टोरवरती सुद्धा अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. जर ते ॲप्लिकेशन अपडेट नसेल तर लवकरात लवकर अपडेट करून घ्या. ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर जर त्यामध्ये जर तुम्हाला काही अडचण जात असेल तर येत्या एक ऑगस्टपासून जे काही ई पीक पाहणी आता सुरू होईल. त्याचप्रमाणे ई पीक पाहणी करताना तुम्हाला कोणत्या काळजी घ्यायची आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर जेव्हा तुम्ही ई पीक पाहणी करता तुमच्या जे काही पिकाची माहिती आहे ते तुम्हाला इथं नोंदवायची आहे. तुम फॉर एक्झाम्पल तुमच्या शेतामध्ये सोयाबीन आहे, कापूस आहे, तूर आहे, उडीद आहे, मूंग आहे, त्यानंतर ज्वारी आहे, तर अशा सर्व पिकाची नोंदणी तुम्हाला आता करायची आहे. तर हे सर्वांना अनिवार्य आहे. जर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही तर अशा कोण्या शेतकऱ्यांना विमा नुकसान भरपाई तर अशी जे काही भरपाईची रक्कम रक्कम आहे ते कोणत्याच शेतकऱ्यांना इथं मिळणार नाही. त्यानंतर जे काही तुम्ही ऑनलाईन ई पीक पाहणी केल्यानंतर तुम्हाला आता शेतामध्ये जाऊनच ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला भरपाईची रक्कम इथं मिळेल. त्यानंतर जे काही तुम्ही पीक ई पीक पाहणीवरती चढवलेले आहे ते सातबाऱ्यावर येईल. त्यामध्ये बोरवेल, विहीर कशाप्रकारे चढवायचं आहे किंवा त्यावरती तुम्ही जे आहे त्यामधून काढूनसुद्धा टाकू शकता. त्यानंतर जर तुमच्या शेतावर बोरवेल, विहीर चढवायचे असेल, नाला चढवायचा असेल, शेततळे चढवायचे असेल तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही ई पीक पाहणी केली, फॉर एक्झाम्पल सोयाबीन, कापूस जर तुम्ही यावरती ॲड केलं तर त्यामध्ये जर तुम्हाला काही चुकी जाणवली, जर तुमच्या शेतामध्ये विहीर नसेल, तुम्हाला कोरडवाहू करायचं असेल तर येत्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही ही जी माहिती आहे ई पीक पाहणीवरती केलेली ती इथून एडिट करू शकता. अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर तुम्ही तुमच्या ई पीक पाहणीमध्ये जे की तुम्ही पेरा भरलेला आहे तर त्यामध्ये काही चुकी कर बद बदलता येणार नाही. तर तुम्हाला जे आहे पंधरा तारखेच्या आत जे काही तुम्हाला पंधरा किंवा वीस दिवस मिळेल ई पीक पाहणीची लास्ट तारीख, तर त्या कालावधीमध्येच तुम्हाला ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. तरीसुद्धा काही अडचण जात असेल किंवा तुम्हाला ई पीक पाहणी ॲप्लिकेशनची लिंक पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर विमा भरपाई ते तुम्हाला ई पीक पाहणी कर केल्यानंतरच तुम्हाला इथे मिळेल. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वेळेस ई पीक पाहणी केली होती तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात भरपाईची रक्कम, त्याचप्रमाणे पीक विमा त्यांच्या बँक खात्यात जमा झाला. जर तुम्हाला खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा पाहिजे असेल तर तुम्हाला ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स म्हणजे तुम्हाला तुमच्या पिकाची तक्रार नोंदवायची आहे, तर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूंग, ज्वारी तर अशा पिकाचा यामध्ये खरीप पीक विम्यामध्ये समावेश आहे.
जर तुमच्या शेतामध्ये ते असेल, जास्ती पावसामुळे किंवा चक्रीवादळामुळे तुमच्या पिकाचे नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स म्हणजे पीक विम्याची ऑफिशियल पेजवरती जाऊन, प्ले स्टोअरवरती जाऊन क्रॉप इन्शुरन्स असं टाकायचं आहे. ती ॲप्लिकेशन घेऊन तुम्हाला ऑनलाईन तक्रार नोंदवायची आहे की तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यानंतर काही व्यक्ती तुमच्या शेतामध्ये येऊन सर्वे करून जातील. त्यानंतर जे काही तुम्हाला ऑनलाईन चेक करायचं आहे की तुमचा जो काही तुम्ही क्लेम केलेला आहे, जे काही तक्रार नोंदवली आहे ते रिजेक्ट झाली का अप्रूव्हल झाली ते सुद्धा चेक करायचं आहे. त्यानंतरच तुम्हाला भरपाईची रक्कम इथं मिळणार आहेत. त्याचप्रमाणे नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे त्याची जे काही भरपाईची रक्कम आहे ते थेट शेतकऱ्यांच्या आता आधार लिंक बँक खात्यामध्येच इथं जमा होईल. त्यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. तर सर्व तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली नसेल व मागच्या काही वेळेस ई पीक पाहणी केलेली नसेल तर आता ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून तुमच्या बँक खात्यामध्ये भरपाईची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होईल. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या पिकाचे न नुकसान होईल तर त्याची जे काही भरपाई आहे, पीक विमा, त्याचप्रमाणे जे काही नुकसान भरपाईची रक्कम आहे ते तुमच्या जेणेकरून तुम्हाला त्यापासून वंचित राहणार नाही व तुम्हाला याची जे काही भरपाई आहे ते सरसकट मिळेल. यासाठी तुम्ही ई पीक पाहणी करून घ्या. जर तुमच्या शेतामध्ये बोरवेल, विहीर चढवायची असेल किंवा ते हटवायची असेल म्हणजे काढायची असेल ते सुद्धा यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T Information Tech YouTube channel upload केलेले आहे. तर ई पीक पाहणीबद्दल काही माहिती पाहिजे असेल किंवा काय तुम्हाला ई पीक पाहणी करताना काही अडचणी जात असेल तर येत्या एक ऑगस्टपासून ई पीक पाहणीचे जे काही ॲप्लिकेशन आहे ती तर सुरळीतपणे सुरू होणार आहे. तर आता ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशन आता सध्या तरी बंद आहे, मुदत संपली अशा प्रकारचा तुम्हाला एरर येत असेल तर घाबरण्याचं काही कारण नाही. येत्या एक ऑगस्टपासून पेरा नोंदणी इथं सुरू होणार आहेत. तर अशाच नवीन अपडेटसाठी आणि व्हिडिओसाठी आपला O M T Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.